पुढची बातमी बघूया. शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे आमदार ROHIT PAWAR यांची आज ईडी चौकशी होणार आहे. बारामती ॲग्रो कंपनीच्या प्रकरणामध्ये ईडीनं चौकशीसाठी त्यांना बोलावलंय. त्यामुळे ROHIT PAWAR आज ईडी चौकशीसाठी कार्यालयामध्ये हजर राहणार आहेत. या चौकशीच्या वेळी शरद पवार, SUPRIYA SULE राष्ट्रवादी कार्यालयामध्ये असतील अशी माहिती स्वतः ROHIT PAWAR यांनी दिली आहे. ईडीची कारवाई सुरू झाली म्हणजे इलेक्शन जवळ आलं आहे असा टोला सुद्धा ROHIT PAWAR यांनी लगावलाय. आणि याविषयी बोलूयात मुंबईमधल्या राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेरून आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, खरं तर ज्या वेळेला ही ईडीची नोटीस आलेली होती तेव्हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे सगळे कार्यकर्ते आक्रमक झालेले होते. आता नेमकं काय चित्र आहे कार्यालयाच्या बाहेर?
आपण जसं पाहू शकतो की आपण सध्या बलाड स्टेट परिसरातल्या राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर आहोत. मागे तुम्ही बॅनरबाजी पाहू शकता की एक खूप सूचक बॅनर लावण्यात आलंय. त्यावरती असं लिहिलंय की पळणारा नाही तर लढणारा दादा, अशा प्रकारचा आशय त्या बॅनरवरती लिहिण्यात आलाय. हे एक खूप सूचक वाक्य या ठिकाणी लिहिण्यात आलंय. जे ट्रान्सफॉर्मेशन राष्ट्रवादीचं झालंय, अजित दादा ते रोहित दादा, याचं हे एक द्योतक आहे. कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली की रोहित पवारांच्या समर्थनार्थ सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है, अशा प्रकारची घोषणाबाजी करण्यात आली आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते जे महाराष्ट्राच्या विविध ठिकाणांवरून आलेत. आज रोहित पवारांची चौकशी होते ईडी ऑफिसमध्ये, कार्यकर्ता म्हणून काय भावना?
कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार ज्या पद्धतीने मागच्या 2.5-3 वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या काळात जो काही कर्जत जामखेडला विकास झाला, त्याच्यानंतर महाविकास आघाडीचे सरकार चेंज होऊन भाजपाचं सरकार आलं. त्यानंतर रोहितदादांनी संघर्ष यात्रा काढली आणि संघर्ष यात्रा काढल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष विधानसभेत वेधलं गेलं आणि हेच ह्या सरकारला नकोय म्हणून कुठेतरी बारामती ॲग्रोची चौकशी लावून सूडबुद्धीने ही कारवाई केली जात आहे, असं कर्जत जामखेडचे कार्यकर्ता म्हणून असं मत आहे.
जर त्याच्यामध्ये काही घोटाळा नसेल तर चौकशी व्हायला अडचण काय? काय अडचण?
अडचण काहीच नाही. त्यामुळं आज निर्भीडपणे आमचे रोहित दादा ईडीच्या चौकशीला सामोरे जात आहेत. उलट ते 2 दिवसापूर्वी या ठिकाणी जरांगे पाटील मुंबईमध्ये येणार आहेत आणि ह्याचा त्रास मुंबईकरांना होऊ नये म्हणून रोहित दादा या 2 दिवसापूर्वीच आमची चौकशी करा असं निर्भीडपणे सांगत होते. पण ह्या निमित्ताने माझा एक तरुण म्हणून माझा एक प्रश्न आहे की या ठिकाणी भाजपच्या एकाही मंत्र्याची चौकशी होत नाही, ईडी सरकार त्यांच्या मागे राहत नाही, त्यांनी पैसे कमवले नाहीत का? त्यांच्या चौकशा लावा आणि त्यांच्या चौकशा करून त्याच्यानंतर तुम्हाला कळेल यांनी किती पैसा या ठिकाणी हे केलेला. फक्त विरोधी पक्षातले लोक या ठिकाणी बोलतायत म्हणून त्यांना त्यांचा आवाज दाबण्याचं काम या ठिकाणी होत आहे.
तुम्ही कुठनं आलाय आणि आता आज पक्षाकडनं तुम्हाला काय सांगण्यात आलंय या सगळ्या आंदोलनाच्या संदर्भात?
आम्ही जामखेडहून आलेलो आहोत आणि जो रोहित दादावर हा ईडीची कारवाईचा जो अन्याय होत आहे, कारण जे युवकांचा प्रश्न विधानसभेत प्रखरतेने मांडले, संघर्ष यात्रा करून जी महाराष्ट्रात युवकांची मुस्कटदाबी होत आहे याविषयी रोहित दादांनी उत्तम प्रश्न मांडले आणि तो दाबण्यासाठी आणि भविष्यात राष्ट्रवादीचा युवक चेहरा म्हणून रोहित दादाच पुढे आहेत आणि तो बुलंद आवाज आहे, तो सरकारला कुठेतरी सलतो आहे, म्हणून हा सुडबुद्धीने रोहित दादाची कारवाई होत आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आज उपस्थित आहोत. रोहित दादांना समर्थन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
अगदी ओम, आपण बघतोय कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया अत्यंत तीव्र दिसत आहेत. धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी.